नमस्कार, आजच्या शिवचरित्र कथेला सुरुवात करूयात. सिंहगडावर पाण्याची 33 टाकी आहेत. कालभैरव अमृतेश्वर, कोंढाणेश्वर महादेव, नृसिंह, मारुती, गणपती, गडाच्या रामदऱ्यात भवानी अशी देवदैवतेही आहेत. पूर्वेकडच्या कंदकड्यावर सुबक तटबुरुज आहेत. खोल गुहेत गारगार अन काचेसारखं स्वच्छ पाणी आहे. याला म्हणतात सुरुंगाचे पाणी. यादव काळातील एखाद्या सुंदर मंदिराचे पडके-मोडके अवशेषही अस्ताव्यस्त पडलेले आहेत. याच गडावर पुढे 3 मार्च 1700 या दिवशी शिवछत्रपतींचे धाकटे चिरंजीव छत्रपती राजाराम महाराज यांचा मृत्यू घडला. त्यांचे दहन जेथे झाले त्या जागेवर पुढे महाराणी छत्रपती राजमाता ताराबाईसाहेब यांनी समाधी मंदिर बांधले. तानाजी मालुसऱ्यांचीही नंतर बांधलेली समाधी आणि त्याही नंतर बसविलेला अर्धपुतळा गडावर आहे. तानाजीच्या मृत्यूने महाराज आणि मराठ्यांच्या मनावर दुःखाचं सावट आलं. 15 दिवस उलटले अन 20व्या दिवशी म्हणजेच दिनांक 24 फेब्रुवारी 1670 रोजी राजगडावर सोयराबाईसाहेब राणीसाहेब प्रसूत झाल्या. त्यांचे पोटी पुत्र जन्माला आला. मनं उमलली. आवतीची भिंगरी फिरली. राजकुमार जन्मास आले. गडावर रीतीप्रमाणे नगारे, चौघडे अन बारूद गोळा उडवीत बंदुका वाजल्या. महाराज यावेळी राजगडावरच होते. त्यांना जिजाऊसाहेबांनी ही आनंदाची बातमी सांगितली. शिवबा राजकुमार जन्मास आले. आनंदच. मुलगा जन्माला आला अन समजा मुलगी जन्माला आली असती तर? तरीही आनंदच. महाराजांच्या पोटी एकूण 6 कन्या जन्माला आल्याच की. फरक नाही. पण इथे जरा नियतीनं मानवी मनाला कोपरखळी दिलीच. नवीन जन्माला आलेला हा राजकुमार राजाराम महाराज पालथा म्हणजे पालथ्या स्थितीत जन्माला आला. मानवी मनाला हे असलं काही झालं की खटकतंच. मन जरा चुकचुकतंच. मग मन शांत करण्यासाठी करा अभिषेक, फोडा नारळ, म्हणा मंत्र, करा शांत अन बाळाच्या बऱ्याकरता करा नवस हे चालतंच. आजच्याही जगात आपण पाहतोच की. पण पुत्र राजाराम जन्माला आल्यावर महाराजांना हेही समजले. राजकुमार जन्मास आले, पण पालथे जन्मास आले. हे ऐकताच महाराज चटकन म्हणाले. महाराज चटकन उद्गारले, पालथे जन्मास आले. बहुत उत्तम. आता दिल्ली पालथी घालतील. जीवनातल्या अशा घटनांचा पुरोगामी अर्थ लावणारा हा राजा होता. हा तीर्थरूप होता. एकूण वातावरण बदलले. नवी पालवी आली. शिवाजी महाराजांच्या जीवनात त्यांनी देवाला किंवा देवीला कधीही नवस केले नाही. व्यक्तिगत स्वतःच्या सुखदुःखासाठी किंवा स्वराज्याच्या अवघड सवघड कामगिऱ्या फत्ते व्हाव्यात, आग्र्याच्या कैदेतून सुटावं, सिद्दी जोहरच्या वेढ्यातून पार व्हावं अशा गोष्टीसाठीही महाराजांनी कधी नवस केले नाही.
त्यांचं मन अत्यंत श्रद्धावंत होतं, पण अंधश्रद्धावंत नव्हतं. ते भावनाशील होते, पण भावनाप्रधान नव्हते. ते स्वकष्टाने, तपश्चर्येने यश मिळवीत होते. नवसासायासांनी नव्हे. महाराजांच्या जीवनात लढाया अनेक. शत्रूकडील भुईकोट अन गिरीकोट काबीज करण्यासाठी त्यांनी अनेक लढाया केल्या. किल्ले घेताना ते एकदम आकस्मिक हल्ला करूनच घेण्याचे त्यांचे बेत असत. त्यांच्या संपूर्ण जीवनात किल्ल्याला वेढा घालून तो जिंकण्याचा प्रयत्न महाराजांनी अगदी बोटावर मोजण्याइतक्याच वेळी केला. मिरजेचा किल्ला घेण्यासाठी त्यांनी या भुईकोटाला 2 महिने वेढा घातला होता. जातीने ते वेढ्यात होते. सतत झुंजूनही हा भुईकोट त्यांना मिळाला नाही. अखेर त्यांनी मिरजेहून पन्हाळ्याकडे माघार घेतली. सेनापती नेताजीने विजापूरच्याच भुईकोटावर सतत 8 दिवस हल्ले केले. शेवटी त्याला माघार घ्यावी लागली. इ. स. 1677 तंजावर मोहिमेची वेळी तमिळनाडूमधील वेल्लोरच्या भुईकोटास मराठी सैन्याने वेढा घातला. हा वेढा प्रदीर्घ काळ म्हणजे सुमारे एक वर्ष चालू होता. अखेर वेल्लोर कोट मराठ्यांनी काबीज केला. बस, वेढे घालण्याचे हे एवढेच प्रसंग. बाकी सर्व वेगवेगळ्या हिमतीने कमीत कमी वेळात त्यांनी ठाणी जिंकलेली दिसतात. वेढे घालण्यात फार मोठे सैन्य प्रदीर्घ काळ गुंतून पडते. शिवाय विजयाची शाश्वती नसते. अन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाराजांपाशी अशा वेढ्याकरिता लागणारा तोफखाना कधीच नव्हता. आत्ता महाराजांच्या डोळ्यासमोर उभा होता गड पुरंदर. दिनांक 8 मार्च 1670 या दिवशी हल्ल्याचा बेत होता. निळो सोनदेव बावडेकर यांना महाराजांनी पुरंदरची मोहीम सांगितली. दिनांक 8 मार्चला सोनोपंतांनी पुरंदरावर छापा घातला. एकाच छाप्यात पुरंदर स्वराज्यात आला. लढाई झाली, जय मिळाला. मोगली किल्लेदार शेख रझीउद्दीन पराभूत झाला. मराठी सैन्यातील केशव नारायण देशपांडे हा तरुण लढताना मारला गेला. गड मिळाला. दिनांक 8 मार्च मुरारबाजी देशपांड्यांच्या पुरंदराला पुन्हा स्वराज्यात स्थान मिळाले. इथे महाराजांनी सिंहगडापासून औरंगजेबाविरुद्ध चढाईचे धोरण स्वीकारले. सिंहगड मिळाला. या घटनेने पुरंदरचा किल्लेदार शहाणा व्हावयास हवा होता ना? पण पुरंदरही असाच झटकन मराठ्यांनी घेतला. किल्लेदार शेख पराभूत झाला. तो सावध नव्हता. त्याचे कौशल्य किंवा हत्यार कुठे तोकडे पडले की मराठ्यांनीच अगदी वेगळाच काही डाव टाकून पुरंदर घेतला. महाराजांनी लगेच मार्च 1670 इतर किल्ल्यांवरच्या मोहिमाही निश्चित केल्या. इतकेच नव्हे तर स्वतःही जातीने मोहीमशीर झाले. आखाडा मोठाच होता. तुंग, तिकोना अन लोहगडापासून थेट खान्देश वऱ्हाडपर्यंत महाराज धडक देणार होते. निरनिराळ्या सरदारांच्यावर एकेका गडाची मोहीम महाराजांनी सोपवली होती.
सर्वत्र मराठ्यांना विजय मिळत गेला, मिळत होते हा त्यांचा इत्यर्थ. मोरोपंत पिंगळ्यांनी त्र्यंबकचा किल्ला काबीज केला. हंबीरराव मोहित्यांनी नाशिकच्या उत्तरेस मुसंडी मारली. ठरविलेले घडत होते. मोगली ठाण्यांतून धनदौलत आणि युद्धसाहित्य मिळत होते. विजयाच्या बातम्या राजगडावर आणि स्वराज्यात सतत येत होत्या. यावेळी एक गोष्ट घडली अत्यंत मार्मिक. पुरंदर घेतल्यानंतर महाराजांनी गडाच्या उत्तर बाजूचा मुलूख म्हणजे सामान्यपणे पुण्यापासून बारामतीपर्यंतच्या मुलखावरती निळो सोनदेव बावडेकर, ज्यांनी पुरंदर काबीज केला, याची मुलकी अधिकारी म्हणून नेमणूक केली होती. आज्ञेप्रमाणे ते कामही पाहू लागले होते. याच काळात मराठ्यांचीही उत्तर आघाडी सुरू झाली होती. विजयाच्या बातम्या हररोज येत होत्या. त्या या निळोपंत बावडेकरांनाही समजत होत्या. त्या ऐकत असताना निळोपंत अस्वस्थ होत होते. का? त्यांना असं वाटत होतं की या नवीन तलवारीच्या मोहिमेत महाराजांनी आपल्याला घेतलं नाही. सगळे राव आणि पंत ठिकठिकाणी विजय मिळवीत आहेत तसा मीही तलवारीने मिळवला नसता का? का घेतला नाही मला? मुलखाची मुलकी कारकुनी मला का सांगितली? अन या म्हाताऱ्या बावडेकरांची लेखणी मानेसारखीच थरथरली. त्यांनी महाराजांना त्या काळात लिहिलेले एक पत्र असे आहे. त्यांनी लिहिले आहे की, महाराज, आपण स्वतः आणि राजमंडळातील अनेक समशेरवंत पराक्रमाची शर्थ करीत आहेत. ठाणी घेत आहेत. मोगलांकडील धनदौलत स्वराज्यासाठी मिळवीत आहेत. आणि मला मात्र आपण लेखणीचा मनसुबा सांगितला आहे. मलाही समशेरीचा मनसुबा सांगावा. मीही चार ठाणी अन चार सुवर्णाची फुले मिळवून आणीन. त्यांचा उत्साह आणि आकांक्षा यांच्यापुढे गगन ठेंगणेसे झुकले होते. बहुधा ते 75च्या आसपास असावे असा तर्क आहे. वयाने थोराड असलेले असे त्यांचे दोन पुत्र यावेळी स्वराज्यात काम करीत होते. एकाचे नाव नारायण अन दुसऱ्याचे रामचंद्र. असा हा निळोपंत न वाकलेला म्हातारा बाप्पा माणूस होता. त्यांचे पत्र महाराजास मोहिमेत मिळाले. ते वरील आशयाचे पत्र महाराजास मिळाल्यानंतर त्यांना काय वाटले असेल? आपली म्हातारी माणसेही केवढी उमेदीची आहेत. यांच्या आकांक्षांपुढे आभाळ फुटके आहे. अन हेच स्वराज्याचे बळ आहे.
महाराजांनी मायेच्या ओलाव्याने आणि कौतुकाने भिजलेले उत्तर निळो सोनदेव बावडेकरांना पाठविले. महाराज म्हणतात, लेखणीचा मनसुबा आणि तलवारीचा मनसुबा सारखाच मोलाचा आहे. कुठे कमी नाही. एकाने साध्य करावे, दुसऱ्याने साधन करावे, म्हणजेच ते सांभाळावे. खरं म्हणजे आता नव्या नव्या तरुणांनी नव्या मोहिमांवर मोहीमशीर व्हावे, फत्ते करावी. त्यांचे जतन मागच्या आघाडीवर असलेल्या अनुभवी पांढऱ्या केसांनी करावे. आता जर तुम्हासारख्या इतक्या वयोवृद्धांना आम्ही तलवारीची कामे सांगू लागलो तर जग काय म्हणेल? महाराजांच्या पत्राचा हाच आशय होता. निळो सोनदेवही समजुतीने शुभ्र होते. कलंक नव्हता. तेही समजले, उमजले. त्यांची लेखणी मुलकी कारभारात घोड्यासारखीच दौडत राहिली. यानंतर एकाच वर्षाने इ. स. 1671 निळो सोनदेव बावडेकर वार्धक्याने स्वर्गवासी झाले. हंबीरराव मोहिते, मोरोपंत, प्रतापराव, आनंदराव भोसले आणि असे अनेक समशेरीचे सरदार नाशिकपासून तापीपर्यंत हुतूतू घालीत होते. महाराज स्वतः किल्ले शिवनेरीच्या रोखाने निघाले. हा महाराजांचा जन्माचा किल्ला. त्याची ओढ वेगळी काय सांगावी. महाराजांनी शिवनेरीवर हल्ला चढवला. महाराज या गडाशी किती तास आणि किती दिवस झुंजत राहिले, पण त्यांना अजिंक्य शिवनेरीत अजिबात रीघ मिळेना. अखेर माघार घेऊन महाराज नाणेघाटाने कोकणाकडे वळाले. इ. स. 1670 एप्रिल बहुधा शिवनेरीवर महाराजांना यश आले नाही. महाराज कोकणात उतरले आणि त्यांनी माहुलीच्या किल्ल्यावर छापा टाकला. माहुली गड अजस्र आहे. भंडारदुर्ग, पळसदुर्ग आणि माहुली अशा तीन उत्तुंग शिखरांनी हा गड उभा आहे. यावेळी येथे औरंगजेबाचा किल्लेदार होता राजा मनोहरदास गौंड. हा बलाढ्य किल्लेदार दक्षतेने गड सांभाळीत होता. महाराजांचा गडावर छापा पडला. जबर झटापट झाली आणि महाराजांना माघार घ्यावी लागली. गड मिळाला नाही. पराभवच. लागोपाठ हा दुसरा पराभव. महाराज आपल्या सैन्यानिशी टिटवाळ्यास आले. महागणपतीचे हे टिटवाळे. तळ पडला. पुढचे काय पाऊल टाकावे हा विचार त्यांच्या मनी होता. शहर, बंदर कल्याण आणि तेथील किल्लेदुर्गाडी मोगलांच्या ताब्यात होती. महाराजांनी तेच लक्ष्य केले. त्यांनी सुभे कल्याणवर झडप घातली. मोगलांची अक्षरशः दाणादाण उडाली. कल्याण फत्ते झाले. इ. स. 1670 एप्रिलअखेर माहुलीच्या किल्ल्यावर खासा शिवा चालून आला.
पण आपल्या बहादूर किल्लेदाराने त्यांचा पूर्ण पराभव केला. याच्या बातम्या औरंगजेबाला दिल्लीत समजल्या. तो सुखावला. त्याने राजा मनोहरदास गौंड याचे भरभरून कौतुक आणि सरफराजी केली. मनोहरदासलाही धन्यता वाटली. कुणालाही जमत नाही ते आपल्याला जमले. शिवाचा पराभव. तो आनंदला, सुखावला आणि लगेचच धास्तावलाही. कारण हा यशाचा शिरपेच आणखीन किती तास आपल्या माथ्यावर झळकेल याची त्याला खात्री नव्हती. म्हणून त्यांनी औरंगजेबाकडे नोकरीतून कायमची रजा मागितली. इस्तिफा म्हणजेच राजीनामा दिला. असा अंदाज आहे की राजा मनोहरदास हा वयाने वृद्ध असावा. कारण औरंगजेबाने त्याचा अर्ज मंजूर केला आणि माहुली गडावर अलीवर्दी खान याची नेमणूक केली. महाराज कल्याणास होते. त्यांनी माहुलीच्या किल्ल्यावर एकदम झडप घातली अन किल्ला जिंकला. खान पराभूत झाला. इ. स. 1670, जून 16. पुरंदर, शिवनेरी, माहुली आणि अनेक किल्ल्यांशी या काळात घडलेल्या लढाया. हा उन्हाळा होता. जून 1670. पेण पनवेलच्या जवळ शिरढोणचा किल्ले कर्नाळा बोट उंचावून उभा होता. गडावर मोगली निशाण होते. महाराज या गडावर हल्ला करण्यासाठी पायथ्याशी आले. मे अखेर. महाराजांनी अचानक छापा घातला नाही आणि वेढाही घातला नाही. त्यांनी एक वेगळाच प्रयत्न सुरू केला. कर्नाळ्याच्या पायथ्याशी त्यांनी माती उकरून खूप चिखल तयार केला. त्या चिखलाची घमेली आघाडीवर बांधासारखी ओतावयास सुरुवात केली. त्यात लाकडी फळ्या उभ्या केल्या, म्हणजेच एक संरक्षक भिंत उभी केली. अशा किल्ल्याच्या दिशेने चिखलात फळ्या उभ्या करीत त्यांच्या आडोशाने मराठी सैन्य गडावर पुढे पुढे सरकत होतं. अन असे करीत करीत त्यांनी दिनांक 22 जून 1670 या दिवशी कर्नाळ्यावर शेवटचा हल्ला चढवला. अन गड काबीज झाला. याआधीच महाराजांना आपल्या मराठ्यांनी माळा लावून लोहगड अन विसापूरगडसुद्धा जिंकल्याची खबर आली. दिनांक 13 मे 1670. या संपूर्ण मोहिमेत शिवनेरीसारखा अपवाद सोडला तर सर्वत्र मराठी झेंडे फत्ते पावले. एकदा हरलेला माहुलीगड फत्ते झाला होता. आग्र्यास जाण्यापूर्वी पुरंदरच्या तहात मोगलांना द्यावे लागलेले एकूण एक किल्ले स्वराज्यात आले. शिवाय इतरही काही किल्ले मराठ्यांनी घेतले. या एकूण चढाईत मराठी सैन्यात दिसणारा उत्साह, आत्मविश्वास आणि महत्त्वाकांक्षा कारंज्यासारखी नाचत होती. अस्वस्थ होता औरंगजेब.